दोन तीन.
हां.
चला काकू चला, लग्नाला चला, पोरं बांधा खामाला, कुत्रे घ्या काकाला, इल्ल बसायला घ्या, कंदी जेवायला घ्या, चाळण पाणी प्यायला घ्या, तवा घ्या तोंड पुसायला, लघु लोक पाळायचं, चिखल बंगुळ आणायचं, चिखल गला डोळ्यात, पैशाच्या बाळ्यात, आडी भोपला मालकाच्या गळ्यात, लाडून टोपलं माझ्या गळ्यात. यंदा मला बी काय कमी नाही. चाळीस एकर ऊस आहे पत्र्यावर, ऐंशी एकर बेश्रम लावलं आहे, सगळे वा वळण वाहून गेले. आता ऊस लावला पत्र्यावर. यंदा काय कमी नाही आपल्याला. आणि तुम्ही बी आता लग्न सासऱ्याचं काढलं, मंगळवारचं लग्न आहे, बुधवारचं हळद आहे, गुरुवारचं जेवण आहे. सगळ्या बाया जेवायला गेल्यात आणि तुम्ही बी या लग्नाला पालत्या गाडीमध्ये.
कोणतं गाव आहे तुमचं?
आपलं गाव घाटनांदूर आहे, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
नाव?
नाव शिवाजी माणिक चव्हाण, राहणार घाटनांदूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
किती वर्षापासून हे बहुरूपीचा व्यवसाय?
हे धंदा कमीत कमी चाळीस पंचेचाळीस वर्षापासून धंदा करतो आपण.
हं.
काय शेती वगैरे नाही, काय नाही वगैरे, आपलं पोट ह्याच्यावर पोट पोट भागतं आपलं पाहिजे.
किती मुलं आहेत आपल्याला?
दोन मुलं दोन मुले आहेत.
काय करतात मुलं?
मुलं मुलाचं लग्न झालं, सगळं लग्न झाले सगळं. मुलं पोरं पुस्तक विकते, आपल्या शाळेमध्ये पुस्तक विकतात.
व्यवसाय?
मुलीचा सगळं लाग लातूर
बरं बरं आता तुम्ही ज्यावेळेस चाळीस वर्षापूर्वी हा व्यवसाय चालू केला बहुरूपीचा, अं, राईंदरचा, राय तर अं, त्यावेळेस आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये कित काय फरक आहे?
बहुरूपीचा राहिलं. हां, नाही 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 पहिलं बरं होतं. आता ह्या काळामध्ये कसं आहे की कलियुग बेकार निघाला आहे आता.
अच्छा.
पोटचं लेकरू भेना माय बापाला ह्या काळात असं आहे.
हां
म्हणजे आता पहिलं सगळं राहिलं नाही आता. मग आता काय धंदा आता काय सोडून आता एवढीच एवढीच पिढी आहे, पुन्हा शेवटची पिढी नाही आता.
हां.
हो नाही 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 आता नाही इथून पुढे.
पुढं मुलं नाहीत ना तयार व्हायले?
आणि लोक आता देणं झाले पहिल्यासारखे.
तुमचे अं, घाटनांदूरला अजून बऱ्याच जागी आहेत ना काही काही लोक मुरुडला येतं.
हा घाटनांदूर मुरुडला आहेच, पहिलं गाव मुरुडच होतं.
हां, महाराष्ट्रातून सगळे मुरुडहूनच आलेले आहेत का?
मुरुड सोडलं, मुरुड तिथं होतं. आता घाटनांदूरला आलो.
हां.
काय त्या मुरुडमध्ये आम्हाला काही झालं नाही, भूकंप झाला, घरकुल नाही, काही नाही, पाणी नाही प्यायला.
मुरुड अं, उस्मानाबाद जिल्ह्यात आहे ना?
लातूर लातूर
लातूर जिल्ह्यात. तालुका पण लातूर आहे का?
तालुका जिल्हा लातूर. यंदा हेलिकॉप्टर आलो मी, वरची वर डिझेल संपलं म्हणून पायानं आलो. कसं करावं आता, गाडी पंक्चर झाली.
बरं. किती तुमच्या किती कुटुंब आहेत आता इथं घाटनांदूरला
हां, इथं कमी घाटनांदूरला कमी कमी सव्वाशे मतदान झाले.
तुमच्या समाजाचं?
हां,
अं, म्हणजे तुमचा समाज म्हणजे कोणता बहुरूपीचा?
नाथपंथी डवरी गोसाई इथं आपले महाराज मोरे महाराज आहेत ना, डवरी गोसाई.
अच्छा अच्छा, नाथपंथी डवरी गोसाई. ते ढेकन मोहा बीडजवळ बी आहेत ना ते?
हो हा, ते आमच्या हो गाव आहे तिकडं.
मेडंगी जोशी ते
हो हो, जोशी ती जोशी वेगळे आहेत.
अं, ते मेडंगी तर ते पलीकडे आहे, नाळवंडीजवळ गाव आहे त्यांचं.
हो हो, ते पलीकडे आहे. होय, हो, इथं बी आहेत ना आपले दत्त मंदिरला.
बरोबर आहे का? हा, दत्त मंदिरला पण आहेत.
हो हो, आपले पाहुणेच आहेत ते.
हो, बरोबर. आणि या याची तुम्हाला काय शासनाकडून काय परमिशन वगैरे असते का?
काय काय शासन मानधन नाही, मानधन नाही, काय नाही.
मानधन नसलं तरी पण परमिशन वगैरे काही काढतात का?
एवढंच आहे पोटापुरती व्यवस्था.
परमिशन काढतात का?
हो हो
कोण काढून देते? पोलीस स्टेशनकडून?
बरं.
मी बी पहिला हवालदार होता, आता इन्स्पेक्टर झालो. कामं चांगले केलेत ना, भारी काम आपल्याकडे आहे. पेनारे सोडून दिले ना, पेनारेमध्ये घातले. आपला कायदाच आहे ना.
बरं बरं.
पेनाऱ्याला त्रास द्यायला त्यांच्यामुळे नातेवाईक मध्ये गेले.
हां, पेनरला म्हणजे पेनला
बरं, आता तुमच्या इन्कमचा सोर्स आता लोक देतात पैसे का नाही देत का कसं आहे?
काय ते आपले ज्याला त्याला जाणवा ती देता येईल आणि ज्याला जाणवती देत जात पण नाही आपण.
अच्छा. आ आमच्या काळात बघा काही लोक आले तर ते आजी माय ते सुद्धा भ्यायचे, पोलीस म्हणूनच भ्यायचे आधीच्या काळात.
हां, पहिलं म्हणजे पहिला काळ ते होता, ते भोळा काळ होता.
हां.
आता भोळा काळ राहिला नाही आता.
हां.
डिजिटल झालंय आता सगळं.
आता पोरचं हां, आता पोरचं लेकरू भिना माय बापाला.
हां, हां, हां.
काय आता केलं येऊ निघाला आता.
खरं आहे ना.
हां, तर मग काय करा, आता गाडी घेऊन आलो, रस्त्यावर गाडी थांबवली आणि डिझेल संपलं म्हणून पाहायला आलो तुमच्याकडे चव्हाण साहेबाकडे.
हां.
आपली भावकीच आहे नाही,
हो.
हो, हो, हो.
आपली भावकी मग सोडून द्यायचं तुम्हाला असं.
हो.
मग आता डिझेलचे पैसे देऊन टाका तीनशे साठ.
जुजगव्हाणला आहेत तुमचे लोक. जुजगव्हाण, तालुका जिल्हा बीड. जुजगव्हाण ह्याच्याजवळ आहे, डेक्कन मॉलजवळ.
नाही नाही, तिथं नाही आमचं, तिथं नाही डेकन मग.
नाथपंथी नाही आहेत ते, मेडंगी जोशी आहेत.
हां हां, ती वेगळे आहेत मग.
हं. पुन्हा ते दिलीप जोशी वगैरे इथं ना याला डेक्कन मॉलला.
मग आधी हां हां, ते जोशी आहेत, ते जोशी आहेत.
हं.
म्हणजे आमचे घरी दोन चार घरचे आपल्या डेकन भावाला आहेत आमचे जावाई राहतात आमचं तिथं.
हो. अ, त्या चढाला आहे ते इकडे बाजूला डाव्या साईडला तुमचे देवीचं मंदिर आहे.
हो, चालेल हो साईडला. हो हो, करा बंद.
आता तुम्हाला समाजाबद्दल काय म्हणायचे अजून?
आता काय नाही, एवढाच आता एवढी पिढी आमची शेवटच्या, दुसरी पिढी नाही आता.
असं का?
हां,
ही अ, ही लोककला लोक लोप पावत आहे समजा.
लोक लोक जागृती बहुरूपी कला राहिली आता, पहिले तर राहिली नाही आता.
हं.
लोकांना मोबाईल आले, टी व्ही आले, पिक्चर आले, लोक दिल्लीचे कार्यक्रम घरी बघालेत. हां, आपले कार्यक्रम कोण त्याच्यामुळं सगळं हे झालं आता.
हो हो हो. ह्याच्यामुळे हे संपायले. हे ड्रेस काय मग पोलीसवाले देतात का तुम्हाला?
हां हां, असं.
त्यांना मागावं लागते.
हां, म्हणून आता तुम्ही घाटनांदूर यायचं तुम्ही नाही आले.
काय तुमचं गाणं किंवा काय असेल तर सांगा की एखादं गाणं वगैरे काय काय.
या ना, या ना. हां, काय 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 जर अडचण तुम्हाला असली तर आपला फोन करायचा बॅटरी काढून.
बर.
हां, लगेच फोन लावायचा, लगेच मी वरी असतो हजर.
हां.
नंबर बी सांगून द्या ना तुमचा.
हां.
हां, आपला आपला नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव सतरा, कुठे बी उतरा, घरी कुठे उतरा, कुठे बी उतरा.
हां.
हां हां, दोन बोकडे एक पाट, शिळे दोन बोकडे एक पाट.
दोन बोकडं काय काय म्हणतात ना.
हां, बरोबर. आता लोक ऐकायला झाले पहिले सारखे आता. हो, आता मी उतरा की भर दिवाळी दिवशी तुमच्या चालतो. साहेब गावाला गेले म्हणून सांगितलं, म्हणून डबल चक्कर झाली माझी इकडं आता.
बरं, हो, गावीच होतो आम्ही.
हां, म्हणून काय करा, दोन चार हजार रुपये देऊन टाका, तुमचे केस इथं दाबून टाकतो, साहेब का न्यायची गरज नाही. हो हो, बरोबर आहे का?
हम्म.
हां, आता नंबर
बरोबर बरोबर. इथंच जे काय आहे ते इथंच.
धन्यवाद म्हणा समाजाला शुभेच्छा म्हणा.
हां
महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्वांना शुभेच्छा द्या म्हणलं दिवाळीनिमित्त.
हां, दिवाळीचा हा बीट सोबत दिवाळी कुस करायचा डॉक्टर साहेब चव्हाण साहेबांनी, तुम्ही आपली भावकी साहेब सोडून द्यायचं मला.
<chuckles>